आता ही जी गाय आहे ही आमची वीस वर्षापूर्वीची गाय आहे. या गायीने आतापर्यंत जवळपास दहा बारा वितं दिलेले आहेत. त्यापैकी एक पाच सहा कारवडी, चार पाच गोरी अशा प्रमाणात त्यांचं प्रजोत्पत्ती आहे. तर ही गाय ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली त्यावेळेस आमच्याकडे एकदम देशी टाईपच्या गायी होत्या, म्हणजे गावरान आडव्या शिंगाच्या. तर त्या आडव्या शिंगांच्या गायींमध्ये प्रजोत्पत्ती व्हायची, पण संकरण करताना एवढी क्वालिटी होत नव्हती की जी आपल्याला पाहिजे. म्हणून खिलारमध्ये प्रजोत्पत्ती व्हावी यासाठी आम्ही खास करून प्रयत्न केले. तर खिलारमध्ये प्रजोत्पत्ती व्हावी म्हणून काय करायला पाहिजे, तर त्याचं ब्रीडिंग सुधारलं पाहिजे. म्हणून मग आम्ही काय केलं तर जातीवंत वळू आपल्याकडे कसं उत्पन्न होईल, आपण कसं त्याला इकडे आपल्या गोठ्यावर आणू शकतो, त्या हिशोबाने प्रयत्न केल्यावर आम्ही बाजारातून एक जातीवंत वळू आणला आणला. मग ते काही काळात जातीवंत वळू दोन तीन वर्ष चालवला की तो बदलायचो आम्ही. घरच्या गाईचा बैल वळूसाठी आम्ही कधीही वापरला नाही, कारण त्याच्या पाठीमागं वंशावळ आली, त्याच गायींची वासरं त्या गायांवर सोडू नये हे आपले हिंदू संस्कृती पण सांगते की बुवा आया बहिणी त्यांच्या ते प्रजोत्पत्ती म्हणजे कळपात त्याच टाईपच्या गाया असतात, म्हणून सोडू नये. आणि आम्ही स्पेशलरित्या ह्या गायीनंतरच्या ज्या काही गायी आहेत मग त्यांची वासरं असतील, त्यांची वासरं असतील, परत अशा ज्या काही वंशावळ तयार झाली त्याची पुढे पुढे जाता एकदम सुधारणा होऊन ही Breed आमच्याकडे तयार झाली आहे. सुरुवातीला आमच्याकडे एक गावरान गाई होती, तर त्याचीच ही प्रजोत्पत्ती. आता बघा ही जी गाय आहे या गायीची बहीण दुसरी ती पलीकडची तिकून दोन नंबरची, तिला म्हैसूर बैलाचं क्रॉसिंग केल्यावर म्हणजे म्हैसूर बैलाचं रेतन केल्यानंतर ही गाय तयार झाली. मग ह्या गायीच्या नंतर सुद्धा त्या पलीकडच्या दोन तीन गायी आहेत ह्या म्हैसूरमध्ये उतरल्या गेल्या आणि त्यांची ब्रीडिंग म्हैसूर यांनीच केल्यानंतर अजून काटक आणि चपळ वासरं आम्हाला मिळायला लागली. त्या प्रकारे आता ह्या पाठीमागच्या आहेत जे दिसायला पाठीमागे दिसतात शिंगाला पाट्या गाया, परंतु ती सगळ्यात जातीवंत गाय निवडली जाते. आता ती शिंग तिची थोडी मागं फिरलीत पण जातीला तिचा जो कपाळाचा माथा आहे त्या माथ्यावर तिची जात निवडली जाते. त्याच्यामुळे आणि पलीकडच्या ज्या दोन गायी आहेत त्याही जुन्या आहेत, अगदी अर्ध्यावर आहेत, म्हणजे साधारण आठ दहा वर्षापूर्वीच्या त्या गायी आहेत, परंतु त्यांचीही वासरं त्याच क्वालिटीची येवाना त्यांच्याही पेक्षा जातीवंत. परंतु ज्या वेळेस आपण ब्रीडिंग चांगलं करू त्याच वेळेस आपल्याला वासरं त्या जातीची मिळणार आहेत. आमच्याकडे जवळजवळ तीन चार जातीमध्ये गाय मोडतात. आता म्हैसुऱ्या पण कंप्लीट म्हैसुऱ्या तयार झालेल्या आहेत आमच्याकडे दोन तीन गायी.
त्यामध्ये आता तिकडून एक नंबरची येईल, पलीकडे ही प्युअर नसली तरी त्याची पलीकडची त्या दोन कारवडी आहेत छोट्या छोट्या, ती आहेत. परतची वासरं आता गोरी आहेत. तर पंढरपुरी गायी आहेत आमच्याकडे. पंढरपुरीमध्ये ही समोरची गाय एक मोडते, त्यानंतर तिकून दोन नंबरची ती एक मोडते, तिकून एक नंबरची ती पण पंढरपूर क्रॉसिंगची आहे गावठीची. ही प्युअर म्हैसूर्याकडून, म्हणजे सुरुवातीचा काळ गावरानकडून म्हैसूर्या ज्यावेळेस ब्रिडिंग केला त्यावेळेस ही गाय पैदा झाली आपल्याकडे. तर असं करता करता साधारणतः आमच्याकडे चाळीस गायी आत्ता ह्या लहान मोठ्या शिल्लक आहेत. तर या काळात आम्हाला साधारण वळू दोन तीन वर्षातून प्रत्येक वेळेस दोन दर दोन तीन वर्षांनी बदलतो.